हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि तुम्हा सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल काय, रोजच तुम्हाला आतुरता लागलेली असते, तर तुम्हाला पुढं समजेल की आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे. तर आज आहे गुरुवार. तर 2 दिवस पूर्वीच्या व्हिडिओमध्ये किराणा सोडताना ज्या बरण्या तुम्ही पाहिल्या त्याबद्दल बऱ्याच ताईंनी विचारलं की काचेच्या आहेत की प्लास्टिकच्या आहेत, त्याचा थोडासा रिव्ह्यू द्या. त्यानंतर फ्रीजमधले जे कंटेनर्स आहेत तुमचे प्लास्टिकचे त्याच्याबद्दल थोडंसं सांगा किंवा त्याची लिंक द्या किंवा ते चांगले आहेत की नाही आम्हाला घेण्यासाठी ते सांगा. तर फ्रीजचे जे कंटेनर्स आहेत ते प्लास्टिकचे आहेत आणि मीशो ॲपवरनं ते घेतलेले आहेत. तर ज्या ताईंना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते, ज्या ताई रेग्युलर व्हिडिओ पाहतात त्यांना तर माहीतच आहेत. तर त्या कंटेनर्सबद्दल बोलायचं म्हटलं तर थोडंसं फ्रीजमधून आहे ना मॉइश्चर त्या डब्यांमध्ये जातं, आपल्याला त्यामध्ये टिश्यू ठेवावे लागतात किंवा मग कापडी जर पिशव्या असतील, आता आम्हाला जसा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा पाहू आम्ही, मी सुद्धा कापडी पिशव्या शिवणार आहे, कारण त्याच्यामध्ये तशाच भाज्या ठेवल्या की थोड्याशे म्हणजे मॉइश्चर त्याला लागतं, खराब होत नाही. तर एक 8 दिवस भाज्या त्याच्यामध्ये चांगल्या राहतात. तर आमच्यामध्ये चांगले आहे तर तुम्ही घेऊ शकता ते कंटेनर. आणि ज्या ब्लॅक झाकणाच्या बरण्या होत्या किराणा सोडायच्या तर त्यासुद्धा फ्लिपकार्टवरनं मागवलेल्या आहेत. तर प्लास्टिकच्या आहेत त्या आणि त्याचीसुद्धा क्वालिटी खूप छान आहे, 2 साईजमध्ये अवेलेबल आहेत, त्यासुद्धा घेऊ शकता. आणि त्या बरण्यांची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसतात त्या.
जाता जाता बघा आमचे चंदन कस्तुरी सगळेजण मस्त पावसाची थोडी थोडी झिमझिम येते आणि त्याच्यात भिजता येते बघा, मस्त त्यांची आंघोळ चालली सगळ्यांची. हे पहा मस्त आंघोळ चालली यांची, चांगलं स्वच्छ व्हायचं काम. तिकडं आमचे ससे महाराज पण आलेत आणि या काळू बाळूचे पण चालली साफसफाई. तर संगच आलेत सगळे, कारण आजकाल यांची जरा चांगलीच फ्रेंडशिप झाली आहे सगळ्यांची. तर आता या सस्यांवरून आठवण आली मला की काल किंवा परवाच्या व्हिडिओ खाली, आता लक्षात नाही एवढं, एक कमेंट आली होती की ताई तुमच्याकडे तर 3 ससे होते ना, तर मग ते कुठे गेले, तुम्ही एकच ससा दिसतोय. तर त्याचं कारण असं आहे की 2 असे होते तांबड्या रंगाचे आणि एक व्हाईट होता. तर ते दोन्ही आहे ना गेटच्या खालनं एवढी एवढी जागा होती, त्याच्यातून आता ससे तुम्हाला माहिती कशी बिळं करतात आणि त्या बिळात राहतात. तर ते दोन्हीचे दोन्ही पण निघून गेले इथून गेट खालून, ते आलेच नाही, कारण आता रानची वस्ती आहे, सगळं सगळं बाहेर शेतीच आहे, त्याच्यामुळं गेले ते निघून. आणि हा मात्र एकटाच राहिला. तर हा आता यांच्यात एवढा छान रमलाय ना की हा कुठंच जात नाहीये. आणि मस्तपैकी पाठीमागं आमचं जे स्टोर रूम आहे ना तिथं यांनी छान अशी बिळं पण केलीत आणि त्याच्यामध्ये राहतो तो रात्रीचं जेव्हा वाटन तेव्हा तिथं जातो आणि भूक लागली का मग असं बाहेर येतो. आणि आजकाल आता चांगलीच ओळख आणि मैत्री झाली, त्याच्यामुळे आता कधी पण बाहेरच दिसतो तो. गेटकडं पण जातो पण गेटच्या बाहेर नाही जात. पण पहिले ज्यावेळेस नवीन आणला होता ना त्यावेळेस मात्र हे करत होता तो, म्हणजे वेळाच्या बाहेरच नव्हता निघत, रात्रीचंच निघायचं, त्याला वाटायचं मला धरतेत का काय. तर आता यांना जायचंय त्याच्यामुळं एवढं मन भरून येतंय ना. ध्रुवाला पण आम्ही रेडी करतोय की सांगतोय त्याला पप्पाला जायचंय 2 दिवसांनी, 2 दिवसांनी पप्पाला जायचंय, पण तो म्हणतोय नाही पप्पाला नाही जायचं. तर आता पाहू त्याला रेडी करतोय. आणि असं झालंय की त्यांना काय करू आणि काय बनवून घालू आणि काय करू असं झालंय. तर चला असो काय असन ते, आता मी पोहोचले मंदिरामध्ये. हे पहा, तर आता अर्धा तास तरी मला इथं लागणार आहे, त्याच्यानंतर मग घरी जाणार. तो पण ताईचं बरंचसं काम आवरण. पावसामुळे ही पिंड पण पहा, जी याची होती गिफ्ट दिलेली आपल्याला, तर छान हिरवीगार झाली आहे. कारण ज्यावेळेस आणली ना त्याच्यानंतर 2-3 दिवस सुकली होती पूर्ण ती, पण नंतर जसा जसा पाऊस पडला ना तसं तसं म्हणजे छान अशी हिरवीगार झाली. कारण की आता तिथं त्यांच्याजवळ ती नर्सरीमध्ये होती ती पिंड, आणि नर्सरीमध्ये सगळ्यांनाच माहिती आहे ती हिरवा कापड वगैरे असतं वरून, जास्त म्हणजे ऊन लागत नाही, त्याच्यामुळं ती व्यवस्थित होती. पण इथं अचानकच उन्हाच्या संपर्कात आल्यामुळं ती लगेच सुकली, पण नंतर छान झाली आहे पहा, मस्त झाली. आणि याच्यावर एका ताईंची कमेंट पण आलती की ताई तू नंदीला आरती देती घरात, म्हणजे आतमधल्या मंदिरामधल्या पिंडीला आरती देती, मग ह्या बाहेरच्या पिंडीला पण आरती देत जा. पण हा आता देते मी, पण पहिले काय होतं की ती आत आतली सवय लागली होती ना मला, त्याच्यामुळं बाहेरचं लक्षातच नाही राहिलं त्या दिवशी द्यायची. पण आता देते मी, आता रुटीनला बसलं ना त्याच्यामुळे देत असते.
तर इथं पहा सकाळ सकाळ ना व्होल्टेज जास्त आल्यामुळं फ्रीजला प्रॉब्लेम झाला आहे आमचा आणि आता इलेक्ट्रिशियन चेक करायला आले तर पाहूयात काय होतंय. तर इथं उद्याच्या नाश्त्याची तयारी म्हटलं अगोदर इडली आणि डोसे बनवण्यासाठी ना तांदूळ वगैरे साफ करून भिजायला घालावेत, म्हणजे संध्याकाळपर्यंत आहे ना छान असे तांदूळ भिजतात. आणि राशनच्या तांदळाची, हे जे राशनचे तांदूळ आहेत कालच एका मैत्रिणीकडनं आणले, तर थोडेसे खराब असतात पण याच तांदळाची इडली खूप छान होते आणि डोसासुद्धा याच तांदळाचा खूप मस्त होतो. डोशापेक्षा म्हणजे इडली, आपण जर घरात रेग्युलर जे तांदूळ खातो ना चांगले, तर त्याची इडली काही एवढी व्यवस्थित होत नाही. तर आता हे जे पीठ तयार करतो हे दोन्हींसाठी उपयोगी येतं, म्हणून याच्यामध्ये पोहे टाकत नाही. फक्त जर कधी इडली भिजायची असली ना तर मग त्याच्यामध्ये एक वाटी पोहे सुद्धा टाकत असतो. तर मेथी दाणा सुद्धा टाकलेला आहे एक अर्धा चमचाभर. 2 ग्लास इथं तांदूळ टाकलेले आहे आणि त्याच ग्लासाने एक ग्लासभर इथं उडदाची डाळ टाकलेली आहे. कुणी कुणी डाळींचं प्रमाण कमी जास्त पण करतात. आता ही उद्याच्या नाश्त्याची तयारी आहे. तर आज मी इथं मस्त अशी कोथिंबीर वडी बनवणार आहे एक वेगळ्या पद्धतीने, तर खूप छान आणि टेस्टी लागते. तर छोट्या फौजींसाठी ही कोथिंबीर वडी बनवायचं काम चाललेलं आहे. कोथिंबीर मस्त स्वच्छ धुवून बारीक कट करून ठेवली होती, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी वगैरे निघून जाईल. तर इथं तेलामध्ये थोडेसे जिरे आणि लसूण टाकला, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ना याच्यामध्ये टाकून दिली. कोथिंबीर मस्तपैकी हलवून आहे ना थोडीशी शिजली पाहिजे थोडक्यात. तर आपण एरवी काय करतो की कोथिंबीर वडी बनवायची ना सगळ्यांना एक पद्धत माहिती आहे की उकडून घेतात अगोदर, वड्या वाफळून घेतात आणि नंतर करतात, पण हे तसं नाही आहे, ही एक वेगळी पद्धत आहे. आणि या पद्धतीने वड्या केल्याच्या नंतर नक्कीच त्या दिसायला तर खूप छान दिसतात, पण सगळेच खूप आवडीने खातात, इतक्या छान ह्या वड्या लागतात. थोडीशी बनवायची पद्धत वेगळी आहे. तर इथं कोथिंबीर आपल्याला मस्त अशी शिजून घ्यायची, म्हणजे खाताना अशी हे नाही लागली पाहिजे. तर इथं पहा झाकण ठेवून ठेवून मी ना एक 4 ते 5 मिनटं मध्ये मध्ये हलवत कोथिंबीर छान आपली शिजून घेतली. याच्यामध्ये मीठ वगैरे आत्ता काही टाकलेलं नाही, फक्त जिरे आणि लसूण खुडून टाकलेला होता, त्यातच मी हिला फ्राय केलं आहे. तर आता आपण पाहूयात पुढं काय करायचं ते. आणि ही कोथिंबीर वडी आरामशीर 3 ते 4 दिवस टिकते. ही वरती जरी ठेवली, आता थंड म्हणजे वातावरण थंड आहे, 4 दिवस आरामात राहते. आणि फ्रीजमध्ये तर मग एक 8 दिवस आरामशीर राहणार. तर इथं पहा बेसन पीठ घेतलेलं आहे मी, अंदाज पंचेच घेते, कुठलंही प्रमाण नाही. त्याच्यामध्ये एक थोडीशी हळद कालून आहे ना, याच्या एक आपल्याला पेस्ट बनवून घेते सध्या मी. तर काल भांजेच क्लासबद्दल मी सांगितलं होतं, तर बऱ्याच ताई म्हटल्या की ताई आम्हाला लिंक मिळाली नाही, तर लिंक आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तिथून तुम्ही फ्री डेमो क्लासेस अटेंड करू शकता जाऊन. काल लिंक बऱ्याच ताईंना दिसली नाही, तर आज तुम्ही तिथं पाहून डेमो क्लास घेऊ शकता, अटेंड करू शकता फ्री. आणि जर तुम्हाला ते क्लासेस आवडले तर तुम्ही बाय करू शकता. तर इथे पहा आपल्या बेसन पीठचं छान असं मी पेस्ट करून घेतली आहे, म्हणजे थोडक्यात कालून घेतले, जसं आपण बेसन पोळीला कालवतो तसंच. तेलामध्ये त्याच कढईमध्ये मी तेल टाकलं आहे. त्यानंतर इथं आज लाईट नव्हती, त्याच्यामुळं काय केलं आहे की जिरी, पुन्हा हिरवी मिरची आणि लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला आहे आणि असंच आता थोडासा फ्राय करते मी. लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट परतल्याच्या नंतर जे आपण कोथिंबीर परतून ठेवली होती ती यामध्ये टाकलेली आहे. जर तुम्हाला ही कोथिंबीर वडी बनवायची आगळी वेगळी पद्धत जर आवडली तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या सख्या बहिणी सख्या जावांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या कोणी ताई चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला हिरवी मिरची आणि लसणाच्या याच्यामध्ये आपली कोथिंबीर पुन्हा एकदा परतली. त्यानंतर त्यामध्ये मी जे बेसन पिठाचा आपला घोळ बनवून ठेवला होता तो टाकला आणि आता चवीनुसार मीठ ॲड करते. तर याला आता आपल्याला हलवून घ्यायचे व्यवस्थित, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही ॲड करत नाही मी. भांड्यामध्ये उरलेलं जे बेसन खाली चिकटलं होतं ते काढून टाकले. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं, जे मीठ टाकले आपण नंतर ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकते काजू. तर या काजूमुळं काय होतं, कोथिंबीर वडी खाताना ना खूप छान अशी क्रिस्पी लागते आणि ज्यावेळेस काजू दाताखाली येतात ना त्यावेळेस एक वेगळीच टेस्ट लागते. काजूच्या ऐवजी शेंगदाणे जरी टाकले तरी चालेल, काजू जर घरात नसतील तर शेंगदाण्याचा वापर झाला तरी पण याची काही टेस्ट खराब होणार नाही. शेंगदाणे काजू ऑप्शनल आहे, टाकायचे असतील तर टाका, नाहीतर नाही टाकले तरी चालेल, पण खरंच छान लागते काजू किंवा शेंगदाणे टाकल्याच्या नंतर. तर इथं पहा असं कढईमध्ये मी पांगून ठेवलेलं आहे, पाणी वगैरे अजिबात टाकलेलं नाही. झाकण ठेवून याला एक 5 मिनटं शिजू द्यायचं, म्हणजे जोपर्यंत त्यातला कच्चापणा आहे ना, जो कच्चा सरपणा आहे, हे पहा इथं आता थोडासा मध्ये मध्ये मला जाणवतोय, तर पुन्हा मी याला 5 मिनटं झाकण ठेवून शिजून घेणार आहे. एक 10 मिनटं लागतात हे शिजण्यासाठी. हे पहा असं छान असं शिजलं पाहिजे, कुठेही असं कच्चं वाटलं नाही पाहिजे, ओलसर वाटलं नाही पाहिजे. ओलसर जर राहिलं तर 100% ते कच्चं आहे. तर आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि काढल्याच्या नंतर आता आपल्याला याच्या वड्या बनवून घ्यायच्या लगेच गरम गरमच, थंड झाल्याच्या नंतर वड्या पडणार नाहीत.
तर इथे पहा, ताटामध्ये ना गरम गरमच मी थापून घेते. पाण्याचा हात थोडासा लावते कारण खूप गरम आहे हे. गरम गरमच थापावं लागतात, नाहीतर मग याचे तुकडे पडतात. तर थोडं थोडं साईडला पाणी ठेवलेलं आहे वाटीमध्ये आणि बोटांना थोडं थोडं पाणी लावून या छानपैकी मी थापून घेत आहे. जसं आपण रशीवडी वगैरे बनवायला थापतो ना, त्याच पद्धतीने ह्या वड्या आपल्याला थापून घ्यायच्या. त्यानंतर इथं पहा, वरती मी हावरी टाकत आहे, म्हणजे पांढरे तीळ, आणि पांढरे तीळ टाकून सुद्धा थापून घेते. हे पांढरे तीळ पाहायला सुद्धा खूप वडीवरती छान तर दिसतात, त्याचबरोबर टेस्ट सुद्धा खूप छान अशी लागते. तर सकाळ सकाळ माझं चालले वड्या बनवायचं काम आणि स्वातीचं बाकीची कामं चाललेले आहेत. तर आज गुरुवार असल्यामुळे थोडेसे खडे मीठ, हळद आणि थोडंसं गोमूत्र फरशी पुसायच्या पाण्यामध्ये टाकून पोछा मारायचं काम इथं चाललंय. तर आता इथं कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ह्या ज्या वड्यासाठी मी थापून ठेवलं होतं प्लेटमध्ये, ते एक 10 ते 15 मिनिटाला सेट व्हायला मी तसंच ठेवून दिलं होतं. थंड होईपर्यंत त्याला अजिबात कापायचं नाही, थंड झाल्याच्या नंतरच कापायचं. तर छानपैकी आता हे थंड झाले आणि याच्या वड्या मी आता कट करून घेते. प्रत्येक वेळी चाकू थोडासा समोरून क्लीन करावा लागतो, नाहीतर मग थोडंसं असं ते तुटतात, वाकड्या तिकडे होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने हळूहळू उलटण्याने केल्या तरी चालतील. कुठं पिकनिकला वगैरे, ऑफिस पिकनिक किंवा मुलांची सहल जर असली तर ह्या अशा पद्धतीच्या कोथिंबीर वड्या आपण बनवून टिफिनसाठी देऊ शकतो आणि स्नॅक्स म्हणून सुद्धा आपण बनवू शकतो. खूप छान लागते आणि बनल्याच्या नंतर तर गरम गरम अगदी कुरकुरीत मस्त लागते. तर पहा, इथं सगळ्या मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आपलं तेल सुद्धा तिकडं तापलं, याला आता मस्त आपल्याला कुरकुरीत फ्राय करून घ्यायच्यात. तर इथं पहा, आपल्या छान अशा वड्या पडलेल्या आहेत आणि याला आता तेलामध्ये ना मी फ्राय करून घेणार, एक 4-4 5-5 टाकून. थोडंसं पसरट भांडं घेतलं तरी चालेल, पण काय होतं, हे तळलेलं तेल ना लवकरात लवकर संपवावं लागतं त्याच दिवशी, त्याच्यामुळे मी इथे छोट्या कढईचा वापर केलेला आहे आणि एक 6 ते 7च वड्या मी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर इथं पहा, हावरी तेलामध्ये थोडीशी आली आहे, पण काय हरकत नाही, गाळून घेतलं तरी नंतर उपयोगात येऊ शकतं तेल संध्याकाळी. तर इथं पहा, मस्त अगदी कुरकुरीत वडी आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. पाहून नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल. तर एकदा ही कोथिंबीर वडी नक्की ट्राय करून पहा आणि नंतर सांगा की ताई कशी झाली. जितकी दिसायला छान आणि याचं टेक्स्चर छान, त्याच्यापेक्षा डबल ही टेस्टला छान लागते. तर तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते मी नंतर की ही आतपर्यंत कशी झालेली आहे. तर मस्त ब्राऊन होईपर्यंत याला कुरकुरीत तळायची, जास्त बारीक गॅसही करायचा नाही. तर आपली कोथिंबीर वडी काय होतं, जास्त बारीक गॅसवरती तळल्याच्या नंतर जास्त तेल पिते. तर मोठ्या गॅसवरतीच होईल तेवढं याला तळायचं. तळताना जास्त हलवायचं नाही, एकदम असं पटपट पटपट थोडंसं याला भाजू द्यायचं आणि मग हलवायचं. तर आता थंड झाल्यात आणि मी हॉटपॉटमध्ये काढून ठेवते. आता ह्या काही लंचपर्यंत राहणार नाही. येता जाता येता जाता एकदा कोथिंबीर वडी घरामध्ये बनलेली असली की सगळे येता जाता एक एक दोन दोन घेऊन तोंडात टाकतात, तर ह्या संपून जाणार आहेत तोपर्यंत.
तर चला कामावरून आज पुन्हा घेतलाय केक बनवायला. तर केक कशासाठी, काहीतरी स्पेशल आहे, कुणाच तरी बर्थडे आहे उद्या, तर उद्याची तयारी आजच करतोय. आणि पण आमचं फ्रीज पण त्यातली त्यात खराब झालंय.
तर येऊन पाहून गेले ते, पण ते म्हणले कंपनीला कंप्लेंट करा, तिथून ते त्यांचे कंपनीचे लोक येऊन रिपेअर करतील. कारण व्होल्टेजचा इतका प्रॉब्लेम आहे ना सध्या, इतकं अचानक व्होल्टेज येतं आणि त्या कारणानेच मग आमच्या फ्रीजचं काहीतरी उडालं, फ्रीज काही चालू होत नाहीये.
स्टॅपलायझर बसवलेले आहे तरी पण गेले, म्हणजे बघ किती हाय पॉवर होता तो, कसं काय गेलं काय गेलं स्टॅपलायझर बसून पण ते काहीच सांगता येणार नाही. आता ज्यावेळेस ते येतील ठीक करायला त्याच वेळेस समजन. तर सकाळी आले होते पण ते लोकल इथालचे बोलवले होते आम्ही, आता कंपनीवाल्यांना आल्यानंतरच कळणार आहे.
तर आता कुणाच्या तरी बर्थडेची इथे तयारी चाललेली आहे जोमात चांगली. तर कुणाचा असू शकतो तुम्ही गेस करा नक्की.
हो.
तर ते आता तुम्हाला सांगत नाही, सरप्राईज आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल की कुणाचा बर्थडे आहे. तर त्यासाठी स्पेशल केक बनवायला घेतला. स्पेशल म्हणजे असं छोटासाच बनवतोय.
गडबड होती आहे बघा, आमचं ध्रुव बाळ पण आलंय.
आणि पेपून बलून आणायचे, छोटे छोटे बलून आणायचे.
बरोबर, बलून आणायची, ठीक आहे,
हा बलून आणायचे बर्थडेला. ओके
हा, एवढा मोठा बलून आणायचा पेपून बलून.
बर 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 ठीक आहे.
ओके
तर बर बर ठीक आहे.
मग फॅनवर लावायचा.
बर.
अजून
अजून का छोटे बलून इथं लावायचे, इथं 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 इथं.
सगळीकडे लावायचे का?
हा.
बर बर ठीक आहे. तर मग आता ना काल आपण पाहिला होता रवा आणि मैद्याचा केक. तर बऱ्याच ताईंनी कालच्या काल बनवून सुद्धा पाहिला लगेच संध्याकाळी. तर कमेंट सुद्धा आल्या की ताई आम्ही बनवून पाहिला आणि पहिल्याच अटेम्प्ट मध्ये आमचा सुद्धा छान झाला, खूप टेस्टी सुद्धा लागतोय. तर आज आपण पाहूयात आता प्रीमिक्स पासून केक. तर बऱ्याच ताईंचा हा सुद्धा काल प्रश्न होता की ताई रवा मैद्याच्या केकवर आपल्याला आयसिंग करता येईल का? तर व्हिडिओमध्ये मी क्लिअर कट सांगितलेलं आहे की रवा मैद्याच्या केकवर तुम्हाला बिनधास्त आयसिंग करता येईल, काही प्रॉब्लेम होणार नाही. पण काय होतं, काही काही ताई स्किप करत करत व्हिडिओ पाहतात आणि मग बऱ्याचशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्या जरुरी असतात. काही असे मेनू बनवताना किंवा केक कुठलीही काही बनवताना, रेसिपी बनवताना म्हणा, छोट्या छोट्या गोष्टी काही अशा असतात की त्या आपल्याला लक्षात ठेवून ती रेसिपी करावी लागते आणि मग ते स्किप झाल्याच्या नंतर आपली ती गोष्ट किंवा ती रेसिपीचा नाश होतो. तर थोडासा जिथं वाटेल तिथेच व्हिडिओ पहा, आपण कंटिन्यू ती रेसिपी पूर्ण पाहत चला, जेणेकरून तुम्हाला समजेल छोट्या छोट्या गोष्टींचा एक अंदाज घेता येईल की काय कसं करता येईल. तर हो चालेल, रव्या मैद्याच्या केकला जरी तुम्ही आयसिंग केली किंवा चॉकलेटचं वरनं गार्निशिंग केलं, चॉकलेट मेल्ट करून टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर आज आपण मार्केट स्टाईल आईस केक बनवणार आहोत प्रीमिक्स पासून. तर इथं अर्धा किलोचा केक बनवायला घेतलेला आहे आम्ही आज. तर इथं पहा 200 mlचा जो हा कप आहे तो एक कप भर प्रीमिक्स घेतलेला आहे आणि पुन्हा अजून 50 ml घेणार आहे, म्हणजे आपल्याला टोटल 250 ml इथं प्रीमिक्स अर्धा किलोच्या केकला लागणार आहे. तर हे एकदम योग्य प्रमाण आहे अर्धा किलोच्या केकचं. जर पहिल्यांदा केक बनवत असाल ना तर 250 mlच घ्या. आणि जर थोडंसं तुम्ही ट्रेन झालेला असाल तर, म्हणजे जर सेलिंगसाठी सांगते मी, घरात खायला थोडंसं कमी जास्त झालं तरी चालतं, इतकं काय नाही. तर घरात खायचं असेल तर 250 ml घ्या आणि कस्टमरला द्यायचा असेल तर 200 mlमध्ये करेक्ट आपला म्हणजे बनवून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तेल, पाणी, क्रीम सगळं ॲड झाल्याच्या नंतर बरोबर आपला अर्धा किलोचा म्हणजे 500 mlचा केक होतो. तर इथं पहा थोडं थोडं करून आहे ना मी पाणी ॲड करत चाललेले आहे.
तर प्रीमिक्स बद्दल सुद्धा कमेंट आलती की ताई प्रीमिक्स आपल्याला घरी बनवता येतं का, कारण सगळ्यांनाच जवळ दुकानं असतील किंवा सगळ्यांनाच अवेलेबल प्रीमिक्स होईल असं नाही. तर हो, घरीच बनवता येतं. तर एक दिवस आपण त्याची सुद्धा रेसिपी पाहू की घरच्या घरी प्रीमिक्स कसं तयार करायचं, जेणेकरून घरीच आपल्याला केकचा बेस व्यवस्थित करता येईल असा.
तर आता बऱ्याच नाही म्हटलं की सिरीज सुरू करा, तर हो सिरीज सुरू करायची आहे आपल्याला, पण थोडासा टाइम द्या त्या गोष्टीसाठी. आम्ही बऱ्याच दिवसापासून आमचं चाललंय, तर करणार आहोत, 100% करणार आहोत सिरीज सुरू. की त्याच्यामध्ये केक, बिस्किट्स, पुन्हा प्रीमिक्स, असं जितकं आम्हाला माहिती आहे तितकं सगळं आम्ही तुमच्याशी शेअर करणार आहोत. तर केकचे बॅटर कालवताना आपल्याला काय करायचं आहे की एका डायरेक्शननी बॅटर आपल्याला कालवून घ्यायचं आहे, म्हणजे एक साईडनीच आपल्याला चमच्याने ते फिरवायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकूनच फिरवायचं आहे. तर इथे 3 ते 4 टेबल स्पून मी अंदाजपंचीच ऑइल टाकलेलं आहे, कारण अंदाज आलेला आहे त्याच्यामुळं मग अंदाजेच मी टाकते. तर ऑइल टाकल्याच्या नंतर आपल्याला एकदम जास्त हलवायचं नाही, असं कट अँड फोल्ड मेथडने आपल्याला मिक्स करून घ्यायचं ऑइल त्याच्यामध्ये. एकदम जास्त असं गरगर गरगर वगैरे किंवा जास्त वेळ अजिबात करायचं नाही. कुणी कुणी अगोदर पण ऑइल ॲड करतं, पण ॲक्च्युली ती चुकीची पद्धत आहे. पाण्याबरोबरच ऑइल ॲड करणं, पाण्यात व्यवस्थित प्रीमिक्स कालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला ऑइल ॲड करायचं. त्याने काय होतं की केकला आपल्या छान अशी जाळी पण येते, स्पॉन्ज पण छान फुलतो आणि टेक्स्चरसुद्धा छान येतं. तर इथं पहा छान असं आपलं केकचं बॅटर रेडी झाले. आता मी टीन तयार करून घेते. तर टीन जसं मी सांगितलं कुणी कुणी पेपर पण लावतो, पण आम्ही डायरेक्ट तेलाने आणि मैद्याने डस्टिंग करून घेत असतो, कारण त्याने केक इझी बाहेर पडतो. तर इथं पहा थोडासा मैदा मी भरभरून एक्स्ट्रा जो होता तो खाली झटकून घेतला आणि आता हे बॅटर याच्यामध्ये मी काढून घेते. तर जे पातेलं होतं ते अगोदरच फ्री हीट व्हायला ठेवून दिलेलं आहे.
सिरीज सुरू करायची म्हणलं ना की लागोपाठ सगळ्याच रेसिपी, रोजच केक आणि बिस्किट घ्यायचे म्हणले ना तर हे होईल, कारण बनवल्याच्या नंतर आमच्या घरामध्ये पण ते संपलं पाहिजे, नाही तर वाया जाईन, आहे की नाही ताई? म्हणजे आता रोज एक प्रकारचे बिस्किट, आता एक प्रकार जर केला ना तर समजा ते 2-3 दिवस आमच्या घरात पण बनवल्यासरशी ती खातील, संपतील. पण रोजच वेगवेगळ्या प्रकारचे म्हणल्यानंतर मग लगेच कंटाळतील, ते वेस्ट जातील. त्याच्यामुळे 2 दिवसाआड म्हणा किंवा 3 दिवसाआड असं करून आम्ही थोडं थोडं करून तुम्हाला नक्कीच तुमच्याशी शेअर करू.
हो.
तर आता बॅटरी ताईने याच्यामध्ये टाकलंय, आमचा ध्रुव पण मध्ये मध्ये करतोय. आणि त्याच्यानंतर दुसरी एक ताई म्हणत होत्या की ताई तुम्ही एवढे केक बनवता, बिस्किट बनवता, मग एक ओव्हन घेऊन टाका, तर मी तुम्हाला सजेशन देते की एक ओव्हन तुम्ही घेऊन टाका. चांगलं वाटतंय का तुम्हाला माझं सजेशन पहा. पण ओव्हन आमच्याकडे आहे पहा इथं ऑलरेडी, पण प्रत्येकाकडं ओव्हन असं असं नाही, त्याच्यामुळे आम्ही होता होईन तेवढा म्हणजे गॅसवर दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण गॅसवर कसं कुणी पण करू शकन असं आहे का नाही?
आपल्या सगळ्याच ताईंकडं मायक्रोवेव्ह नाहीये, त्याच्यामुळे मग आम्ही शक्यतो गॅसवर करतो. आता हा केक आम्ही मायक्रोवेव्ह मध्ये पण बनवू शकतो, ओव्हन मध्ये पण बनवू शकतो.
करायचं का आज ओव्हन मध्ये?
नाही, आपण ज्या सिरीज सुरू करू ना त्यावेळेस दाखवू. कारण काय आहे, सगळ्या घरातील जेवढ्या पण आपल्या मैत्रिणी आम्हाला पाहतात पण बनवू शकतील. गॅसवर दाखवलं आणि काय होतं, सगळेजण बनवू शकतात. आता हे जर आम्ही मायक्रोवेव्ह मध्ये दाखवलं आणि तुम्हाला असं सांगितलं की तुम्ही हा गॅसवर पण बनवू शकता, तर विश्वास बसत नाही काही काही.
हा, नाही बसत. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की गॅस वेस्ट जातो, खूप वाया जातो. पण काय नाही एवढं 15-20 मिनिटांनी काय आहे की आपण लो फ्लेमवर ठेवत असतो, त्याच्यामुळे एवढं काय फरक होत नाही. पण ओव्हन मध्ये केल्याच्या नंतर पण काय म्हणतात ना, अरे वा, हा, लाईट बिल येतच ना.
येतच ना.
टिफिन संपवलाय आमच्या सोन्याने आज, म्हणजे ध्रुवनी, ते दाखवायला आज.
नुसती चपाती संपली, बेसन पोळी लई दिली होती.
अच्छा, मला म्हणतो नुसती चपाती संपवली, बेसनपोळी तू खूप दिलती आज डब्याला, बेसनपोळी दिलती.
तर इथं पहा, टीन मध्ये टाकल्याच्या नंतर आहे ना हे असं आपटून घ्यायचं 2-3 वेळा, जेणेकरून यातली सगळी हवा वगैरे काय असेल ते बाहेर जाते. आता मी पातेला अगोदरच तापण्यासाठी ठेवलेलं होतं, आता याला मी पातेल्यामध्ये टाकते. तर हे पातेलं आहे ना चुलीवरचं आहे, कधी कधी आउटडोअर पार्टीज वगैरे होतात त्याच्यासाठी आहे, आणि केक कधी मध्ये बनवत असतो आम्ही तर त्याच्यासाठी सुद्धा आहे हे. तर पहा इथं खाली मी जाळी ठेवलेली एक, मीठ वगैरे पाणी काहीही नाही. काल केक बनवला त्याच्या बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आले की ताई खाली तुम्ही पाणी टाकलं का, मीठ टाकलं का, तर अजिबात नाही, एक जाळीच ठेवली होती फक्त.
प्लेट ठेवली तरी पण झालं.
हा, आता झाकण ठेवून याला एक 15 ते 20 मिनिटं, हे अर्धा किलोचा केक आहे हा, 15 ते 20 मिनिटात हा रेडी होणार आहे. साईडनी कुठनंही हवा गेली नाही पाहिजे. मध्ये याला अजिबात चेक करायचं नाही, नाही तर आपला केक मध्येच बसणार.
तर 20 मिनिटानंतर इथं पहा मी चेक केलं तर केक आपला अगदी मस्त झालेला आहे. कुठेही काही याला एक साईडनी एक इक्वल सगळा सगळीकडनं फुगलेला आहे. तर पहा हात लावते मी, लगेच समजतंय. टूथपिक घालून सुद्धा तुम्हाला चेक करून दाखवते, पण मला गरज वाटत नाही तरी तुम्हाला पुढं दाखवते, कारण अंदाजावरनंच कळतं. साईड एजेस जेव्हा सुटतात, आपल्या भांड्यातला केक जेव्हा साईडने सुटतो आणि मध्ये सुद्धा एकदम सगळा इक्वल फुगलेला असतो, तर त्यावेळेस समजायचं की केक आपला अगदी छान झाला. तर काही काही ताईंचं असं म्हणणं आहे की केकमध्ये बसतो, म्हणजे मध्ये असा दबतो किंवा मध्ये कच्चा राहतो किंवा क्रॅक होतो, असे बरेच प्रॉब्लेम केक बनवताना त्या फेस करतात. तर प्रीमिक्सपासून सुद्धा बनवल्याच्या नंतर असे काही प्रॉब्लेम त्यांना येतात, तर ते आपण सिरीजमध्ये सगळे क्लिअर करू. तर इथं पहा केक आपला इझी अगदी पलटी झालेला आहे मैदा आणि याची डस्टिंग केल्यामुळं. तर मस्त केक छान असा आपला बेक झाला आहे.
तर चला आता याच्या लेयर्स मी कट करून घेते. जसं की दोऱ्याने सुद्धा लेयर्स कट करता येतात, पण मी आता चाकूने करत आहे. जे पहिल्यांदा केक बनवत असतील दोऱ्याने सुद्धा कशा कट करायच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलेलं आहे, पण ती चाकूची सवय असल्यामुळे इथे मी चाकूनेच घेते. मोठा सुद्धा ब्रेड कटिंगचा नाईफ आहे, पण तो आता कुठं गेला सापडत नाही आहे, त्याच्यामुळे मी हा छोटाच चाकू घेतलेला आहे जो आहे तो. आणि सिम्पल मस्त यांनी केक कटिंग करून घेत आहे. खरं तर त्याचे 4 सुद्धा लेअर झाले असते, इतका फुगलाय. पण जास्त क्रीम केकमध्ये आवडत नाही घरामध्ये सगळ्यांनाच. क्रीम करता करता खायला मुलांना आवडते. ध्रुव केक बनवायला लागलं की क्रीम खायला येत असतो, पण ज्यावेळेस केक बनवतो ना त्यावेळेस त्याला अजिबात आवडत नाही. तर लेयर्स कट करून झालेलं आहे. तर आता क्रीम घेत आहे मी. तर क्रीमविषयी सुद्धा बऱ्याच ताईंचे प्रश्न आहेत की आमची क्रीम पातळ होते, तर उन्हाळ्यात शक्यतो प्रॉब्लेम येतो, 80% प्रॉब्लेम येतो. पण जरी आपण पटपट प्रोसेस केली आणि क्रीम करताना काळजी घेतली तर क्रीमचा प्रॉब्लेम कधीच येत नाही. तर हे पहा, क्रीम आपण स्टोअर करतो फ्रीजरमध्ये, पण फ्रीजरमध्ये स्टोअर जरी केलेली असली क्रीम तर आपल्याला पूर्ण ही लिक्विड फॉर्ममध्ये क्रीम पाहिजे ज्यावेळेस आपण याला फेटतो. म्हणजे याच्यामध्ये जे बर्फाचे क्रिस्टल्स असतात, आईस क्रिस्टल्स, ते अजिबात नाही पाहिजे. आपल्याला पूर्ण लिक्विड पाहिजे. लिक्विड असल्याच्या नंतरच आपल्याला क्रीम फेटायला घ्यायची. तर ज्यावेळेस आपल्याला केक बनवायला घ्यायचा त्याच्या आदल्या दिवशी रात्री जरी आपण नॉर्मल जे आपलं फ्रीज असतं म्हणजे डीप फ्रीजरमधने काढून फ्रीजमध्ये जरी ठेवलं, खाली आपण जिथं भाजीपाला ठेवतो तिथं जरी ठेवलं तरी पण ते लिक्विड होतं. किंवा बनवायच्या अगोदर 2 घंटे जरी क्रीम पाण्याच्या एका पातेल्यामध्ये ठेवली तरी पण लिक्विड फॉर्ममध्ये येते. तर क्रीम इथं पहा मी फेटायला घेतली. कुठल्याही कंपनीची प्रीमियम क्रीम घेतली ना, प्रीमियमचा शक्यतो चांगला रिझल्ट असतो. तर इथं क्रीम झालेली नाही आहे, हे पहा मी चेक करते, पण याच्या ज्या पिक्स निघतायत त्या खाली झुकतायत लावतायत म्हणल्याच्या नंतर आपली क्रीम परफेक्ट झालेली नाही आहे. याला आता मी अजून फेटून घेणार आहे. शक्यतो आईस केक बनवताना क्रीम खूप महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर इथं मी नोझल घेतलेला आहे, तर रोज पॅटल्सचं नोझल घेतलेलं आहे. जी पण तयारी आहे केक क्रीम भरायच्या अगोदरच मी ना सगळ्या नोझल्स पॅकेट सगळं तयार करून ठेवते, जेणेकरून पटपट पायपिंग बॅगमध्ये भरलेलं असलं की डिझाईन बनवायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. तर इथं कलर टाकलेला आहे, पिंक कलर टाकलेला आहे आणि पिंक कलर टाकून थोडीशी क्रीम मी फेटून घेते. जी पण पूर्वतयारी आहे ती अगोदर करून घेतली की मग जास्त पसारा किंवा हात वगैरे भरत नाही. शक्यतो केक बनवताना ना पसारा होतोच, भांडी वगैरे सगळीकडे ती क्रीम वगैरे उडती, आपले कपडेसुद्धा खराब होतात खूप सारे, माझे तर खूप होतात. किती जरी काळजी घेतली ना तरी केक बनवायला घ्यायचं म्हणलं ना की ढीगभर भांडी, पुन्हा इकडं क्रीम तिकडं क्रीम, सगळीकडं क्रीमच क्रीम. तर त्यामुळे आधीची थोडीशी पूर्वतयारी आम्ही करून ठेवत असतो. जी क्रीम पाहिजे किंवा जी डिझाईन बनवायची असते ती अगोदरच डोक्यात असते, तर मग तशा पद्धतीने सगळे नोझल वगैरे टाकून क्रीम त्याच्यामध्ये भरून ठेवत असतो. तर केक इथं सॉफ्ट होण्यासाठी ना मी शुगर सिरप ॲड केला होता अगोदर, म्हणजे जे साखरेचं पाणी, आणि त्यानंतर क्रीम टाकून घेत आहे. तर शुगर सिरप कसं बनवायचं तुम्ही पाहिलं असेल अगोदरच्या व्हिडिओमध्ये. काही नाही, सिम्पल वाटीमध्ये पाणी घ्यायचं, नॉर्मल पाणी, आणि त्याच्यामध्ये 2 चमचे साखर ॲड करायची आणि ती साखर विरघळून घ्यायची. तर इथं शुगर सिरप टाकल्याच्या नंतर मी क्रीम टाकून घेतलेली आहे. शुगर सिरपमुळं आपला केक छान असा स्पॉन्जी होतो आणि केक मीन्स आतपर्यंत थंड राहतो.
आणि केकच्या ज्या कडा असतात त्या थोड्याशा बेक होताना कडक झालेल्या असतात, त्यामुळे कडेकडेने सुद्धा शुगर सिरप टाकणं खूप जरुरी असतं. केकला आतपर्यंत शुगर सिरपने थंडावा मिळतो. हे पहा, केक बनवणं आजकाल इतकं काय अवघड राहिलेलं नाही. अगोदर केक म्हणजे खूप असं अवघड वाटायचं, पण आता त्याचं लागणारं जे मटेरियल वगैरे आहे इझिली कुठेही दुकानामध्ये अवेलेबल होतं. आणि यूट्यूब एक असा प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती पाहून आपण काहीही शिकू शकतो. लॉकडाऊनमध्ये खूप साऱ्या मैत्रिणी केक शिकल्या, अगदी घरोघरी केक चालू होतं शिकणं.
तर इकडं आमचा ध्रुव बघा मनीवाव झालाय सगळा, कारण केकची क्रीम त्याला करताना आवडती खायला, पण नंतर <laughs> केक मधला फक्त स्पॉन्ज खात असतो. ए मनीमाऊ, मनीमाऊ झाला तू?
तर आम्ही सुद्धा ना लॉकडाऊनमध्ये खूप अशा बॅच घेतल्या केकच्या, कारण तेव्हा सगळ्याच जण घरी होते आणि प्रत्येकाला म्हणजे असं बाहेर वगैरे केक काही मिळत नव्हते, तर सगळ्यांनाच काही ना काही नवनवीन शिकायची इच्छा होत होती. तर मी सुद्धा उडीसामध्ये होते त्यावेळेस आणि खूप अशा केकच्या बॅचेस मी तिथं घेतल्या, केकच्या, बिस्किट्स, चॉकलेटच्या आणि स्वातीने सुद्धा. तर घरीच जर आपण हायजिनिक पद्धतीने आपल्या घरच्यांना, मुलांना अशा पद्धतीने जर केक बनवून दिले तर ती एक खुशी वेगळीच आहे. तर इथं पहा, आता थोड्याशा मी पॅटल्स काढणार आहे, पाकळ्या. तर नोझलपेक्षा नाही, अशा पद्धतीने पाकळ्या खूप छान होतात. तर पायपिंग बॅगला समोरनं सिम्पल असं व्ही कट दिलेला आहे मी, तुम्ही पाहिला आता कशा पद्धतीने दिलेला आहे. तर व्ही कट देऊन ना आतमध्ये थोडासा कलर टाकला आहे, जेणेकरून थोडा शेड येईल आपल्या पाकळ्यांना. आणि थोड्याशा क्रीममध्ये ना एक ड्रॉप टाकून ग्रीन कलर करून घेतलेला आहे. आता याच्या पाकळ्या खूप छान होतात. म्हणजे माझ्या एक्सपिरियन्सच्या अकॉर्डिंग जे नोझल आहे पाकळ्याचं पॅटल्सचं त्याच्यापेक्षा ना हे खूप छान होतात. याने हे पहा किती मस्त असं प्रेस करून फक्त वरती करायचं, तर डबल शेडिंगमध्ये किती छान अशा पाकळ्या तयार झाल्या. तर इथं प्रॉब्लेम काय झाला आहे, क्रीम थोडीशी याच्यासारखी दिसते, लाईट गेलेली आहे आमची. आणि जसं की सांगितलं अगोदरच, फ्रीजचा आमचं काय प्रॉब्लेम झाला माहीत नाही, सकाळीच असा फट्टा आवाज आला आणि एकदम त्याचं काहीतरी उडून गेलं, तर फ्रीजसुद्धा चालू होत नाही. त्याच्यामुळे पटपट पटपट असं हे करावं लागलं. क्रीम जास्त वेळ बाहेर राहिली तर ती मेल्ट होत चालते, त्याच्यामुळे मग थोडीशी मेल्टसुद्धा झाली हे क्रीम पहा. त्याच्यामुळं पटपट पटपट काम करावं लागतंय आणि इतकं काही असं मेल्ट झाल्याच्या नंतर आपल्याला फिनिशिंगसुद्धा केकला व्यवस्थित होत नाही. म्हणजे एकदम जरी क्रीम फेटून ठेवली ना तर ती फ्रीजमध्येच ठेवावं लागते आणि जशी लागेल तशी बाहेर काढावं लागते. वातावरण थंड आहे तरी पण क्रीमची थोडीशी काळजी घेतली की केक छान होतो. तर आता शुगर बॉलनी थोडंसं मी डेकोरेट करायचा प्रयत्न करत आहे केकला. खरं तर केक थोडासा डबल लेअरचा बनवायचा होता, पण आता हे फ्रीजचा असा प्रॉब्लेम झाल्यामुळं दुसऱ्याच्या फ्रीजमध्ये बसणार नाही डबल, कारण त्यांचं पण सामान असतं. त्याच्यामुळं मग आम्ही आता हा सिंगलच बनवला आहे. थोडीशी वेगळी थीम डोक्यामध्ये होती, पण आता हरकत नाही, पाहूयात नेक्स्ट टाईम. तर त्यानंतर जे छोटे शुगरचे बॉल आहेत ते ॲड केले. माहीत नाही एवढ्या म्हणजे घरी आल्यापासून काय होतं की केकची डिझाईन एक डोक्यामध्ये असती आणि करताना एक होतं. काय होतंय की लाईटचा इतका इश्यू आहे ना की जेव्हा आपण केक बनवायला घेतो त्यावेळेस लाईट जातेच जाते आणि मग क्रीम ठेवायचा प्रॉब्लेम येतो. तर इथं पहा, केकवर एक छान असा ग्लेज आणि शाईन येण्यासाठी ना असा एक स्प्रे मिळतो.
स्पार्कलचा स्प्रे, तर तो मी टाकून घेत आहे. इडेबल आहे हा, आणि काहीही प्रॉब्लेम होणार नाही, म्हणजे याला आपण खाऊ शकतो. यातनं जी चमकी गळती आहे ना ती खाऊ शकतो. ही कॉर्नफ्लावरपासून बनलेली असते. तर 400 ते 450 रुपयाला पहा असा हा स्प्रे मिळतो. भरपूर कलर्स असतात त्याच्यामध्ये, पण सिल्वर आणि गोल्डन मी ठेवलेला आहे. बरेच वर्ष झाले याला ठेवलेलं, म्हणजे बऱ्याच वर्षापासून मी वापरते आणि 2 वर्ष झाले आता हे घेतलेलं आहे. दोन जर आपण हे कलर स्प्रे घेतले तर आपल्याला भरपूर असे दिवस जातात ते. आणि सिल्वर गोल्डनची प्राईस थोडी जास्त आहे, म्हणजे 450-500 सिल्वर गोल्डनची प्राईस आहे. आणि बाकी सगळ्या कलरमध्ये ते अवेलेबल आहेत, रेड, पिंक, ग्रीन. तर बाकीचे कलर 250 रुपयाला आहेत. म्हणजे थोडक्यात ते फुलांसाठी आहे, कारण आपण प्रत्येक वेळी 2 आणि 3 फुलांसाठी क्रीम कालवत बसणं आपल्याला शक्य नसतं. मग ते पुन्हा पायपिंग बॅग, भांडी वगैरे भरतात. त्यासाठी असे एक 2-4 कलरचे स्प्रे जर ठेवले तर छान ऑप्शन आहे. तर आता हा केक चाललेला आहे जाऊबाईंच्या फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे बॉक्स पॅकिंग करते मी इथं. आणि पॅक करूनच असं ठेवलेलं बरा, नाही तर काय होतं की दुसऱ्या फ्रीजमध्ये जे बाकीचे अन्नपदार्थ असतात त्याचा केकला वास लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जेव्हा आपण केक बनवतो ना, आम्ही पॅक करूनच ठेवत असतो फ्रीजमध्ये. मोठा असला तर नाही शक्य होत पॅक करणं, कारण त्यासाठी फिर एक्स्ट्रा बॉक्स मागवावे लागतात. पण छोटा असला तर आम्ही जरूर असा पॅक करून ठेवत असतो. चला तर मग मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.